मित्रांनो, बघा, आपण मागच्या तासिकेला बल आणि बलाचे प्रकार ह्या धड्याचा अभ्यास करायला सुरुवात केली होती. त्यामध्ये बलाचे प्रकार, तीन बलाचे प्रकार शिकलो आपण: स्नायू बल, यांत्रिक बल आणि गुरुत्वीय बल. आता आजच्या तासिकेला आपण जास्त वजन उचलण्यासाठी जास्त बल लावावे लागते या मुद्द्याचा अभ्यास करणार आहोत. बघा, तुमचं पाठ्यपुस्तकाचं पान नंबर 72, त्याच्यावर चित्र दाखवलेलं आहे. बघा, पोतं उचलणारे व्यक्तींचं चित्र आहे. बघा, दोन व्यक्ती आहेत, एकाने एक सरळ उभा आहे आणि दुसरा वाकून चालतोय. आता पोते उचलण्याच्या या ज्या दोन क्रिया दाखवल्या आहेत त्यामध्ये काय फरक दिसतोय बघा आपल्याला. तर एक पोतं लहान आहे, पुढचा जो माणूस आहे पोतं घेतलेला त्याच्या पाठीवरचं जे पोतं आहे ते छोटं आहे आणि दुसऱ्याच्या पाठीवरचं पोतं जे आहे त्याच्यामध्ये जास्त जो काय माल असेल तो जास्त आहे, म्हणजे मोठा आहे ते पोतं. लहान पोत्यावरील गुरुत्वीय बल कमी आहे म्हणजेच त्याचं वजन कमी आहे आणि मोठ्या पोत्यावरील गुरुत्वीय बल जास्त आहे म्हणजेच त्याचे वजन जास्त आहे. बघा, आता तुम्हाला जर एखादी हलकी वस्तू उचलायला लावली तर तुम्हाला त्याच्यासाठी बल जे लावावं लागतं ते कमी प्रमाणात लावावं लागतं, पण जर एखादी जड वस्तू उचलायची असेल तर आपल्याला जास्त बल म्हणजे जास्त ताकद लावावी लागते. त्याच्यानंतर बघा, अजून एक चित्र दाखवलंय, त्याच्यामध्ये दगड पाण्यात टाकणे हा प्रयोग तुम्ही घरी पण करू शकता. बघा, एक लहान दगड आणि बादलीभर पाणी घ्यायचं. बादलीपासून साधारणपणे 20 सेंटीमीटर उंचीवरून तो दगड पाण्यात टाकायचा. दगड पाण्यात पडण्याचा आवाज ऐकू येईल. आपण बघा एखाद्या वेळेस फिरायला जातो नदी किनारी वगैरे, तेव्हा त्या नदीमध्ये पाणी, त्या नदीच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे छोटे छोटे दगड टाकण्याचा खेळ आपण एक खेळतो. त्याप्रमाणे बादलीभर पाण्यामध्ये एक दगड टाकायचा. आता तोच दगड थोडं जास्त उंचीवरून म्हणजे 100 सेंटीमीटर उंचीवरून पाण्यात टाका. काय होईल? तो दगड पाण्यात पडताच आवाज ऐकू येईल. पहिल्यांदा पण आवाज ऐकू येईल, दुसऱ्यांदा पण आवाज ऐकू येईल. पण दुसऱ्यांदा जो आवाज ऐकू येईल तो कसा ऐकू येईल? हां, बरोबर, जोरात ऐकू येईल. कारण काय की तो दगड जास्त उंचीवरून खाली पडतोय आणि जास्त उंचीवरून पडताना तो जास्त वेगाने खाली येतो आणि म्हणून त्याचा आवाज जास्त येतो. आता बघा, माहीत आहे का तुम्हाला, ही चौकट दिलेली आहे बघा. वस्तूचे वजन करण्यासाठी वस्तू ताणकाट्याच्या हुकाला टांगतात. असा एक ताणकाटा असतो बघा, वरती टांगलेला असतो तो तराजू काटा, आणि टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने खाली ओढली जाते. त्याचवेळी स्प्रिंगच्या ताणाचे बल हे वस्तूला सतत वर ओढत असते. ज्यावेळी स्प्रिंगचा ताण आणि पृथ्वीचे गुरुत्वीय बल समसमान होतात त्यावेळी वस्तू स्थिरावते. या स्थितीत काट्यावरील मोजपट्टीवरून गुरुत्वीय बल समजते, म्हणजेच वस्तूचे वजन समजते. वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. त्या वस्तूवर असणारं जे गुरुत्वीय बल आहे, गुरुत्वीय बल म्हणजे काय, तर पृथ्वीमध्ये जी शक्ती आहे, कोणती शक्ती की कोणती वस्तू स्वतःकडे खेचून घेण्याची, आकर्षून घेण्याची जी शक्ती आहे त्याला म्हणतात गुरुत्वीय बल. आणि वस्तूवर हे जे गुरुत्वीय बल असतं त्यालाच म्हणतात त्या वस्तूचे वजन. आता बघा, त्याच्यानंतर बलाचा चौथा प्रकार आहे चुंबकीय बल. चुंबक माहिती आहे तुम्हाला? बरोबर. चुंबक जे असतं बघा, एक लोखंडी किंवा एक अशी जी पट्टी असते, ती पट्टी लोखंडी वस्तूजवळ जर नेली चुंबकाची तर काय होतं, तो चुंबकाकडे तो खिळा आकर्षिला जातो. तो चुंबक, एक लोखंडी खिळा चुंबकाजवळ न्या, तो चुंबकाला चिकटतो. आता चुंबक हवेत खिळ्यापासून दूर उभा धरा, काय होईल? आता तो खिळ्यापासून तो चुंबक जर दूर उभा धरला तरीसुद्धा त्या खिळ्याची हालचाल होते. कारण काय की त्या चुंबकातलं जे चुंबकत्व असतं ते त्या लोखंडी वस्तूला, खिळ्याला स्वतःकडे आकर्षून घेते. तर चुंबकामुळे लावल्या गेलेल्या अशा ह्या बलाला चुंबकीय बल असं म्हणतात. काय मग चुंबकीय बल म्हणजे काय, तर चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात. आता बघा, ज्या अवजड वस्तू असतात त्या अवजड वस्तू उचलण्यासाठी या चुंबकीय बलाचा वापर केला जातो. मोठ्या मोठ्या अवजड ज्या वस्तू असतात क्रेनच्या साहाय्याने त्या उचलल्या जातात, तर त्या क्रेनमध्ये सुद्धा चुंबकीय बलाचा वापर केलेला असतो. त्याच्यानंतर बलाचा पुढचा प्रकार आहे बघा घर्षण बल. कॅरम खेळता का तुम्ही? जर तुम्ही कॅरम खेळत असेल बघा, तर त्या कॅरमच्या बोर्डवर कॅरमच्या सोंगटीला हळूच टिचकी मारली असता ती कॅरम बोर्डवरून घसरत पुढे जाते, परंतु काही अंतरावर जाऊन थांबते. सपाट जमिनीवरून घरंगळणारा चेंडू थोड्या अंतरावर जाऊन थांबतो. असं का होतं? तर जेव्हा दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासले जातात तेव्हा त्यामध्ये घर्षण बल कार्य करू लागते आणि ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते. बघा, जेव्हा दोन वस्तू, दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासले जातात तेव्हा त्यामध्ये काय होतं, घर्षण बल कार्य करते आणि ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते आणि म्हणून त्याची गती थांबते आणि म्हणून तो चेंडू थांबतो किंवा ती कॅरमची जी सोंगटी असेल ती सोंगटीसुद्धा काही अंतरावर जाऊन थांबते. सायकल चालवताना ब्रेक लावला की थोड्या अंतरावर जाऊन सायकल थांबते. ब्रेक कसा लागतो, कोणत्या भागांमध्ये घर्षण निर्माण होते? बघा, तुम्ही सायकल चालवता, तुम्हाला माहिती आहे, सायकल चालवत असताना जर तुम्हाला कुठे थांबायचं असेल तर तुम्ही ब्रेक दाबता. ब्रेक दाबल्यानंतर ते जे फिरणारं चाक असतं सायकलचं, त्या चाकावर त्या ब्रेकच्या तिकडे त्या चाकाशी अटॅच केलेला जो स्टॉपर असतो त्या चाकाला तो चाकाजवळ जातो आणि अशा प्रकारे त्या चाकाची गती थांबते. गुळगुळीत कागदाचे तसेच सँडपेपरचे दोन तुकडे घेऊन एकमेकांवर घासून पहा, काय लक्षात येईल बघा तुमच्या. गुळगुळीत कागद किंवा सँडपेपर, सँडपेपर म्हणजे कोणता, तो पॉलिश पेपर असतो बघा तो. गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकांवरून सहज घासता येतात. गुळगुळीत म्हणजे काय, ज्या ज्या कागदाचा पृष्ठभाग प्लेन आहे, सपाट आहे, चिकन आहे, असे जे गुळगुळीत कागद असतात ते जर एकमेकांवर घासले तर ते सहज घासले जातात, कारण त्यामध्ये घर्षण बल कमी असते. तर खडबडीत पृष्ठभाग, जो पॉलिश पेपर असतो बघा, सँड पेपर याचा अर्थ काय, पॉलिश पेपर, रंग वगैरे देण्यासाठी बघा लाकडी वस्तू ज्याच्याने घासतात तो पेपर, तर त्याचा पृष्ठभाग कसा असतो, खडबडीत असतो. आणि हे खडबडीत पृष्ठभाग एकमेकांवरून सहज घासता येत नाहीत, कारण त्यामधील घर्षण बल जास्त असते. जमिनीवरून चालताना घर्षण बलामुळेच पुढे जाणे शक्य होते. घर्षण नसेल तर आपण पाय घसरून पडतो. बघा, गुळगुळीत फरशीवरून आपण पाय घसरून पडतो, कारण काय, ते तिथे घर्षण होत नाही. घर्षण होत नाही म्हणजेच गतीला विरोध होतो आणि त्यामुळे आपण पाय घसरून पडतो. उदाहरणार्थ तेलकट किंवा ओल्या फरशीवरून चालताना घसरण्याची शक्यता जास्त असते, कारण तो पृष्ठभाग गुळगुळीत झालेला असतो आणि त्यामुळे त्याच्यात आपल्या पायाचं आणि त्या पृष्ठभागाचं घर्षण होत नाही आणि त्यामुळे घर्षण न झाल्यामुळे गतीला विरोध होतो आणि आपण पाय घसरून पडण्याची शक्यता असते. चिखलात अडकलेल्या मोटारीला बाहेर काढण्यासाठी लाकडी फळी का टाकली जाते? बघा, तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी चिखलामध्ये गाड्या अडकतात पावसाळ्यामध्ये वगैरे, तर त्या ठिकाणी लाकडी फळी अशी तिरपी टाकून त्याच्या साह्याने ती गाडी वर घेतली जाते, कारण त्या चाकामध्ये, त्या गुळगुळीत चिखलामध्ये त्याचं घर्षण होत नाही त्या चाकाचं आणि पृष्ठभागाचं, आणि त्याच्यामुळे ते गाडी वर येऊ शकत नाही. पण लाकडी फळी टाकल्यामुळे त्या फळीमध्ये आणि त्या चाकामध्ये घर्षण बल होते, घर्षण होतं आणि त्यामुळे ती गाडी बाहेर काढता येते चिखलातून. लाकडी फळी टाकल्याने चाक व फळीमध्ये घर्षण बल निर्माण होते आणि चिखलातून मोटार काढता येते. उदाहरणार्थ गरजेप्रमाणे घर्षण बल आपल्याला कमी अधिक करता येते. त्याच्यानंतर आहे बघा बलाचा एक प्रकार स्थितिक विद्युत बल. आता स्थितिक विद्युत बल याच्यामध्ये बघा एक प्रयोग करून पाहू शकता तुम्ही घरी. कागदाचे बारीक बारीक कतरण करायची, म्हणजे बारीक बारीक तुकडे करायचे आणि थर्माकोलचा तुकडा किंवा फुगवलेला फुगा रेशमी कापडावर घासून या कपट्यांजवळ आणायचा. काय होतं बघा, ते कपटे कागदाचे जे बारीक बारीक तुकडे असतात ते कंगव्याकडे आकर्षिले जातात. कारण काय, तो जो कंगवा असतो किंवा रेशमी फुगा असतो, थर्माकोलचा तुकडा असतो, त्याच्यामध्ये त्याच्याकडे ते आकर्षिले जातात, कारण हा फुगा आपण घासल्यामुळे त्याच्यामध्ये जे बल निर्माण होतं, घर्षण बल निर्माण होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये स्थितिक विद्युत निर्माण होते आणि त्यामुळे ते आकर्षिले जातात. त्याच्यानंतर अजून ह्या कागदाच्या कपट्यांजवळ तुम्ही दुसरा प्रयोग करू शकता. आपल्या केसात फिरवलेला जो कंगवा असतो, तेल न लावलेल्या केसांवर तो घासायचा आणि तो कंगवा त्या कपट्यांजवळ जर नेला तर त्याच्याकडे पण ते आकर्षिले जातात. मोराचे पीस, बऱ्याच मुलींना सवय असते बघा मोराचं पीस वहीच्या पानांमध्ये ठेवायची, तर वहीच्या दोन कागदांमध्ये घासून ते बोटाजवळ जर आणून बघितलं तर काय लक्षात येतं? तर कागदाचे कपटे, दोरा किंवा मोराचं पीस हे हलताना दिसतात. कारण काय होतं बघा, तर ह्या घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, एबोनाईट यासारख्या पदार्थांवर विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युत भारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्याला म्हणतात स्थितिक विद्युत बल. आलं का तुमच्या लक्षामध्ये? मग काय प्रयोग करून बघायचा आहे तुम्ही घरी? तर कागदाचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि कंगवा, प्लॅस्टिकचाच असतो कंगवा, कंगवा केसांना तेल न लावता त्या केसांमध्ये फिरवायचा, म्हणजे केस विंचरायचे आणि लगेच त्या कागदाच्या कपट्यांजवळ जर तो कंगवा आपण नेला तर त्या कपट्यांची हालचाल होताना दिसते किंवा ते कपटे त्या कागदाकडे आकर्षिले जातात. कपटे म्हणजे काय? बारीक बारीक तुकडे. थर्माकोलच्या तुकड्याजवळ पण तो असा जो रेशमी कापडावर घासून जर त्याच्याजवळ नेला तर त्याच्या थर्माकोलच्या तुकड्याकडे सुद्धा ते कागदाचे बारीक तुकडे आकर्षिले जातात. फुगा, फुगवलेला फुगा पण रेशमी कापडावर घासून जर त्याच्याजवळ नेला त्या कपट्यांजवळ तर ते कपटे त्याच्याकडे हालचाल करताना दिसतात किंवा आकर्षिले जातात. तर कशामुळे? तर घर्षणामुळे रबर, प्लास्टिक आणि एबोनाईट या पदार्थांवर विद्युत भार निर्माण होतो, म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारची विद्युत निर्मिती होते आणि अशा विद्युत भारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्याला म्हणतात स्थितिक विद्युत बल. आता बघा, एकत्रित बले. एखादी क्रिया घडत असताना विविध प्रकारची बले वस्तूवर कार्य करतात व ती क्रिया पूर्ण होते. रोलर कोस्टर किंवा समुद्र किनाऱ्यावर सेल बोर्डच्या कसरती तुम्ही पाहिल्या असतील, त्यामध्ये विविध प्रकारची बले एकत्र आलेली असतात. त्याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी इंटरनेटवर गुगल सर्चमध्ये ट्रिक सायन्स असे टाईप करा आणि माहिती मिळवा. आता बघा, थोडीशी गंमत आहे. प्लॅस्टिकच्या रंगीत कागदांचे मासे तयार करा. माशांच्या एका बाजूला टाचणी लावा. परातीत किंवा खोल भांड्यात पाणी घ्या, त्यात मासे सोडा. मासे पाण्यावर तरंगतील. एक चुंबक घ्या आणि पाण्यावरून फिरवा. अशा प्रकारे अशी विविध खेळणी तुम्हाला तयार करता येतील का किंवा कशामुळे, तर याचा तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि अशा प्रकारे खेळणी तयार करून बघायची आहे. आणि याच्यासाठी आपल्या गुगलवर सर्च केल्यानंतर हे असे जे वेगवेगळे छोटे छोटे प्रयोग आहे बघा, याची माहिती असते, तर तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन ते करायचं आहे. बघा, आता आपण या धड्यामध्ये काय शिकलो, तर दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा तिची दिशा बदलण्यासाठी तसेच वस्तूंचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते.
बलाचे स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल आणि स्थितिक विद्युत बल असे विविध प्रकार आहेत. बघा, तुम्हाला एखाद वेळेस परीक्षेमध्ये बलाचे प्रकार कोणते असा प्रश्न विचारला जातो. तर बलाचे प्रकार कोणकोणते आहे? स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल आणि स्थितिक विद्युत बल असे बलाचे विविध प्रकार आहेत. बघा, आता मी जसं तुम्हाला मागच्या तासिकेला सांगितलं होतं घरचा अभ्यास काय, की त्या ऑरेंज पट्ट्यांमध्ये जी माहिती दिलेली आहे ती तुम्ही वहीमध्ये लिहायची वर्गपाठाच्या. आता या तासिकेला सुद्धा तेच सांगते तुम्हाला की आपण जे चुंबकीय बल शिकलो त्याच्यानंतर ज्या प्रत्येक मुद्द्यामध्ये जे दिलेलं आहे ऑरेंज याच्यामध्ये ते तुम्ही लिहून काढायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय शिकलो ते पण लिहायचं आहे. आणि बघा, आता आपला हा धडा या ठिकाणी संपलेला आहे. तर या धड्यावरचा जो स्वाध्याय आहे किंवा गृहपाठ आहे तो पान नंबर 74 आहे पुस्तकाचं. त्या पान नंबर 74 वरचा बघा प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न पाचवा, प्रश्न सहावा. बघा, पहिला, दुसरा, पाचवा आणि सहावा हे प्रश्न तुम्ही गृहपाठाच्या वहीत सोडवायचे आहे आणि राहिलेले जे प्रश्न आहे ते राहिलेले प्रश्न वर्गपाठाच्या वहीमध्ये सोडवायचे आहे. आणि गृहपाठाला तारीख द्यायची आहे तुम्ही 29/12/2020. आलं लक्षामध्ये? धन्यवाद.